तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत ना आत्तापर्यंत जबरदस्त ट्विस्ट येत चाललेत बघा. म्हणजे कोर्टाने अर्जुन कोर्टामध्ये अर्जुन हे सिद्ध केलं की साक्षी सगळं खोटं बोलते आहे. त्याने अकरा तारखेचे पुरावे तेरा तारखेचे पुरावे म्हणून कोर्टामध्ये सादर केले. आणि शिवाय ते मॅनेजर पण आला, त्याने पण सांगितलं की पार्टी अकरा तारखेला झाली होती. आणि त्याशिवाय अर्जुनने कोर्टामध्ये ते खरे लोकेशन रिपोर्ट सादर करत हेही सांगितलं की खुनाच्या रात्री साक्षी आश्रमाच्या अवतीभोवती होती. म्हणजे यात नक्की शंकेला वाव आहे की तो खून साक्षीने केला असणार किंवा साक्षी तिथे होती. मग मात्र प्रिया पण जाम घाबरते, कारण तिला माहिती आहे की साक्षी तिथे होती हे प्रूव्ह झाल्यानंतर पहिले तिलाच पकडणार, कारण तिने खोटी साक्षी दिली आहे, ती पण I witness म्हणून. म्हणजे बाप रे बाप, आता प्रिया काही खरं नाहीये. आणि मित्रांनो, आता सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की खोटे जे लोकेशन रिपोर्ट होते ते तयार केले कोणी? कारण अर्जुनला आणि सायली सुद्धा हा प्रश्न पडलाय की ते खोटे लोकेशन रिपोर्ट तयार केले कोणी? म्हणून काय होतं, उद्याच्या भागामध्ये तो रविराज चैतन्य मिळून त्या टेलिकॉमच्या ऑफिसमध्ये जातात आणि तिथे ते चौकशी करण्याचा प्रयत्न करतात की तुमच्याकडे कोणी आलं होतं का हे टेलिकॉम रिपोर्ट मागण्यासाठी. त्यावेळेस तिथला जो माणूस असतो तो सांगतो की आमच्याकडे ना पोलीस आले ना त्या देशमुख आली ना कोणी आली. म्हणजे कोण नक्की आलं तरी कोण होतं? मला काय वाटतं मित्रांनो, हे दामिनी देशमुखचं काम असेल, कारण ती आत्तापर्यंत ज्या केसेस जिंकल्या असं म्हणतीये, म्हणजे ती फ्रॉड करूनच केस जिंकली, ती खोटे खोटे पुरावे सादर करते आणि तयारी करते. किंवा मग साक्षी पण असू शकते, कारण ती आत्तापर्यंत तिने कोर्टामध्ये सगळे खोटे पुरावे, तारीख सुद्धा बदलली आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे नागराज, साक्षी, प्रिया, दामिनी आणि महिपत या पाच जणांपैकी कोणी असेल का ज्यांनी हे खोटे लोकेशन रिपोर्ट तयार केले, की आणखी कोणी नवीन कॅरेक्टर आता एंट्री घेते मालिकेमध्ये? तुम्हाला काय वाटते ते कमेंट जरूर करा मित्रांनो. आणि या छान छान मालिकेच्या भागासाठी, छान छान अपडेटसाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन मात्र प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत तुमची काळजी.